अनुभव प्रतिष्ठान सोलापूर ट्रस्टच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला.
मकर संक्रांती सणानिमित्त अनुभव प्रतिष्ठान सोलापूर ट्रस्ट यांच्या वतीनं हळदी कुंकू समारंभाचं आयोजन बनशंकरी नगर शेळगी इथं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री सिद्ध रामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वैशाली बिराजदार, संचालिका, श्री सुखकर्ता रुग्णालय सोलापूर, शोभा तोरणगे, महिला पतंजली कोषाध्यक्ष सोलापूर शहर, योगा शिक्षिका आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिष्ठानचं काम उल्लेखनीय आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमी विविध उपक्रम राबवले जातात. महिला नेहमी प्रत्येक क्षेत्रात पुढाकार घेतात. या महिलांनी आरोग्याकडे लक्ष द्यावं. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रतिष्ठान नेहमी काम करत आहे, असं मत डॉक्टर वैशाली बिराजदार यांनी मांडलं. महिला नेहमी सामाजिक कार्यात सहभागी असाव्यात आणि महिलांनी योगसाधना करावी. आधुनिक काळात महिला उत्साहात सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत, असं मत शोभा तोरणगी यांनी मांडलं. सूत्रसंचालन संस्थेच्या महिला सदस्या सुनंदा भाईकट्टी यांनी केलं, तर आभार श्वेता कालदीप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला सदस्या संगीता नागणसुरे, कविता येळमेली, मीनाक्षी शिवशिंपी, मानसी ममदापुरे, दिव्या कालदीप, कोमल लोणी, मंजुषा पवार, अक्षता कासट, भाग्यश्री बुऱ्हाणपुरे आदींनी परिश्रम घेतले.
जो करेगा योग वही रहेगा निरोग, असं प्रत्येक एक वाक्यामध्ये रोग निवारण करण्यासाठी योगा करावा. आणि तुम्ही ह्या प्रतिष्ठानला एक उद्देश मी सांगायचं काय आहे, कुठं पण त्यांनी कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी राबवता असताना आपल्याला एक एक गल्ली गल्लीमध्ये आपण योगा शिकवतो, परंतु तुमच्या अनुभव प्रतिष्ठानतर्फे जरी तुम्ही योगा शिबिर राबवलं असेल तर तिथं आम्ही 4 टीचर लोक येऊन तुमच्या योगा शिबिर आपण सादर करून तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक गल्ली गल्लीला आपण निरोगी ठेवूया, हे तुम्हाला आम्ही साथ देतो पूर्ण पतंजली टीचर लोक. आणि अजून एक सांगायचं म्हणजे वरून पतंजली हरिद्वारवरून एक आमंत्रण आलेलं आहे आपल्याला, शुगरवर नियंत्रणसाठी प्रत्येक गल्लीला जाऊन असं एक पूर्ण लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या, दोघांनाच एक गल्ली गल्लीमध्ये जाऊन एक आमंत्रण करून तिथं शुगर बद्दल आपण 2-2 दिवस शिबिर ठेवणार आहे.